भाऊ, वंदे
भाऊ,
भाऊ, काय सांगाल आज?
मातरम कार्यक्रम जो आहे तो राज्यभरात राबवला जातोय, काय संकल्पना या मागची असेल, काय सांगा?
RNO Vande Bharat.
नाही, वंदे भारत, वंदे मातरम गीत हे आपल्या देशाचं राष्ट्रगीत आहे आणि 150 वर्ष या गीताला होत असताना आजही देशप्रेमाची प्रेरणा या गीतातून मिळत असते. आणि 150 वर्ष झाल्यानंतर आपण या देशामध्ये वंदे मातरम गीताच्या माध्यमातून देशप्रेमाची एक प्रेरणा आपल्याला मिळावी, या गीताची आठवण या निमित्तानं काढण्याचा आणि निर्णय माननीय मोदीजींनी आपल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये घेतलेला होता आणि त्याचाच भाग म्हणून आज आई प्रतिष्ठान आणि या दयानंद शिक्षण संस्थेनं या ठिकाणी खूप सुंदर असा वंदे मातरम गीताचं समूहगान या ठिकाणी केलं आणि खास करून आमच्या या स्कूलच्या सगळ्या कन्या आहेत त्यांनी भारताची प्रतिकृती सुंदर अशी केली होती आणि एक देशप्रेमाची प्रेरणा नक्की आज या निमित्तानं इथून मिळाली.
भाऊ, एकीकडे तुम्ही म्हणताय की वंदे मातरमचे गीत संपूर्ण देशभरात चालले जातात, परंतु जे नेते आहेत अबू आझमी ते वंदे मातरम आम्ही म्हणणार नाही अशा अजेंड्यावरती, तर अशा लोकांना काय सल्ला द्याल?
भाऊ, अमित साटम आहेत तुमचे आणि अमित साटम यांनी त्यांना आमंत्रित केलंय की तुम्ही या.
अशा ज्या लोकांना वंदे मातरम आपल्या देशगीताचा पासून ज्याला अडचण आहे, मला वाटत नाही की त्याला देशामध्ये देशप्रेम त्याच्यामध्ये आहे. आणि देशप्रेम नसणारे काही प्रवृत्ती या देशामध्ये असतात, त्यांच्याकडे फार लक्ष न देता आपण आपल्या देशाचा सन्मान कसा वाढेल, देशाप्रती प्रत्येकाची भावना जी आहे ती वृद्धिंगत कशी होईल या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे.
मला मारण्यासाठी जे आहे ते 2.5 कोटीची डील झाली होती, गाडीनं जे आहे ते मला मारण्याचा कट होता, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केला.
भाऊ,
मोठा आरोप आहे. यामुळं मराठा समाज जो आहे तो आक्रमक होतानाच चित्र दिसते संपूर्ण राज्यभरामध्ये.
नाही, वास्तविक मला या संदर्भातली कल्पना नाही, मी सकाळपासून कार्यक्रमात आहे. अशा पद्धतीची काही घटना झाली असेल तर माहिती घेऊन मी नक्की प्रतिक्रिया देईन.
पार्थ पवारांचा प्रश्न येतोय. पार्थ पवारांनी कुठेतरी जो घोटाळा आहे तो बाहेर येताना दिसतो, मात्र पार्थ पवारांचं कुठेतरी नाव येते, मात्र गुन्हा दाखल होत नाहीये. कशा पद्धतीने?
आणि त्यांच्याच आत्या सुप्रिया सुळे असं म्हणतात की पार्थ तसं करू शकणार नाही, माझा पार्थवरती विश्वास आहे. कसं पाहता याकडे? आत्या जे आहेत ते विरोधी पक्षात आहेत, पण आत्या आता समर्थन करतायत त्यांचं.
मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते काम करतात तेव्हा या देशामध्ये कुठल्याही चुकीच्या कामाला कधीही पाठबळ मिळणार नाही. चुकीच्या काम असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल. त्याचे चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि यामध्ये जर खरंच काय अनियमितता असेल, काय चुकीचं घडलं असेल, जर प्रथमदर्शनी काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण बघितलं तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबन तर केलेलं आहे, परंतु जर आणखीन काय त्याच्यामध्ये असेल तर त्या संदर्भात नक्की चौकशी करून कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष न देता आपण राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घातलेलं आहे, चौकशी चालू आहे, याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
पार्थ आल्यानंतर कुठेतरी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी होती, कारण आपण पाहतोय की यंत्रणा आहे, मात्र यंत्रणा कुठे ते पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करत नाही, पार्थ पवारांना अभय देते असं म्हणायचं का त्याच्यातून?
भाऊ आहे ते
काही लोकांना सातत्यानं राजीनामे मागायची सवय असते. माझं म्हणणं आहे की चौकशी होऊ द्यावी, चौकशीतून जे पुढे येईल, जे निष्पन्न होईल त्याच्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांचा हात होता नव्हता, काय परिस्थिती बघून मग त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. मला वाटते चौकशी न करता आणि प्रत्येकाला आपलं मत मांडायला न देता एखाद्याला शिक्षा देणं हे तितकंसं उचित
भाऊ, खरं तर ती महारत्नाची जमीन होती,
नाही, त्याच्या विरोधात दोन दोन
भाऊ, शहरातले दोन उड्डाणपूल
महारत्नाची जमीन होती. आंबेडकरी संघटना ज्या आहेत त्या अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी देखील मागणी करते.
शहरातले दोन उड्डाणपूल आहेत, तुम्ही 2 महिन्यां
मी आपणाला क्लिअर सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये जर काही अनियमित असेल, चुकीचं घडलं असेल तर 100% त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकार घेईल. त्यामुळं आपण निश्चिंत राहा. आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक टप्प्यातली कारवाई पण झालेली आहे. त्यामुळं वेगळं मी बोलावं असं नाही, चौकशीचा रिपोर्ट पुढे येऊ द्या, आल्यानंतर त्याच्यावर.
ऑपरेशन लोटस जे आहे ते आपलं चांगल्या पद्धतीने जे आहे ते संपन्न झालेलं आहे.
उड्डाणपूल भाऊ, शहरातले दोन उड्डाणपूल, शहरातले दोन उड्डाणपूल भाऊ.
मात्र काँग्रेसचे माजी आमदार आहेत दिलीप माने यांचा अद्याप प्रवेश जो आहे तो झालेला नाही. कधी होईल काय सांग?
मी आपल्याला सांगितलंय की ऑपरेशन लोटसची फक्त सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आगे आगे देखो होता है क्या, एवढ्या लवकर आपण लगेच निष्कर्षापर्यंत येऊ नये, कारण ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया असते आणि शेवटी कुठलं बटन कधी दाबायचं असतं, योग्य वेळी बटन दाबलं तर त्याचा इम्पॅक्ट योग्य येतो. वेगवेगळ्या वेळी एकाच वेळी सगळी बटणं दाबून नाही चालणार.
विरोध दर्शवला जातोय पण.
मी आपल्याला क्लिअर सांगतो की स्थानिक लोकांना विचारात घेऊन शेवटी भारतीय जनता पक्षाचा विस्तार करत असताना प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल असं नाही आहे, परंतु शेवटी पक्ष वाढवत असताना, संघटनाचा विस्तार होत असताना काही आवडणारे काही न आवडणारे निर्णय घ्यायला लागतात. त्या दृष्टीनं पक्षाचे श्रेष्ठी निर्णय घेतील, तो निर्णय मलाही मान्य करायला लागेल आणि कुणाला मान्य करायला लागेल. त्यामुळे पक्षश्रेष्ठीने निर्णय घेईपर्यंत मला वाटतंय की या गोष्टी बोलणं उचित नाही. आणि पक्ष आपली जी मतं आहेत, आपली जी भूमिका आहे ते मांडण्याचं व्यासपीठ आहे पक्षाचं कार्यालय. ते ज्या ठिकाणी आहे ते मुंबईमध्ये आहे, पक्षाचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्याजवळ आपली भूमिका मांडणं उचित राहील. त्यामुळं मी एवढंच सांगतो की पक्ष विस्तारासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पक्षाचं नेतृत्व करेल आणि त्या दृष्टीनं पक्ष पुढे जाईल.
ओबीसी Marathi आणि मराठा समन्वयक आहेत, त्यांच्यात कुठेतरी धराधरी झाल्याचं चित्र पंढरपूरला पाहायला मिळालं, आपल्याच जिल्ह्यात झालेलं होतं. कशा पद्धतीने बघताय?
नाही, मला आता याच्यातली माहिती नाही, मी माहिती घेऊन त्याच्यावर बोलेन.
ओके, ठीक आहे. हा, विचारा राहुल सर.